हॅलो फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल. तर इथे माझा आज सुट्टीचा दिवस होता, वीक ऑफ होता आणि सुज्ञाला नाश्ता बनवायचा होता. मी बनवला होता उपमा. आणि इकडे तुम्ही बघू शकता आमची सुंदरशी देवी जी आहे ती मस्तपैकी बसलेली आहे मंडपामध्ये आणि घटही स्थापन केलेले आहेत. उपमा रेडी होतो आहे आणि त्याच्यानंतर तिला ना healthy pasta खायचा होता, पण तो स्कूलमध्ये, स्कूलच्या टिफिनमध्ये. येस, तिने आज हट्ट केलेला की मला pasta दे. ती कधीही हट्ट करत नाही की मला टिफिनमध्ये हेच पाहिजे तेच पाहिजे, पण आज ती बोलली तर म्हटलं चला आता ती मागते आहे तर आपण बनवायला पाहिजे. तर मी त्याच्यासाठी जो pasta आहे तो एका साईडला बॉईल करत ठेवला होता आणि त्याच्यानंतर मी ते कांदा कांदा टोमॅटो जे आहे ते तेलामध्ये मी शिजवून घेतलं, म्हणजे फ्राय करून घेतलं मीठ घालून. आणि कांदा व्यवस्थित स्मॅशरने स्मॅश केला, कारण कांदा टोमॅटो जर तसंच असेल तर मुलं खात नाहीत, काढून काढून टाकून देतात. तर त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक टोमॅटो केचप घातलं, मस्तपैकी परतून घेतलं आणि जो आपला जो pasta आहे हा व्हीट pasta मी घेतलेला आहे, इथे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स केला. त्याच्यानंतर पिझ्झा pasta सॉस जो आहे तो मी घातला, बऱ्याच म्हणजे तो मी बऱ्यापैकी घातला, कारण त्याच्यासाठी टेस्ट चांगली आली पाहिजे तरच मुलं खातात ऑब्व्हियसली. आणि व्यवस्थित तो परतून घेतला आणि शेवटला थोडंसं बटर घातलं चवीपुरता, कारण एक वेगळी टेस्ट एक आली पाहिजे म्हणून तिला. तर तुम्ही बघू शकता ती किती खुश झालेली आहे ते.
ए.